कढईमध्ये झटपट आणि टेस्टी असा नाश्ता बनवूयात. तर अतिशय कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो आणि कितीही घाई जरी असली तरी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी आरामात बनवू शकता. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. दही खूप आंबट असेल तर दहीचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये जर मेजरमेंटचा कप नसेल तर एखाद्या वाटीने सर्व प्रमाण मोजून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं रवा मुरू देऊयात, तोपर्यंत आपण काही भाज्या कट करून घेऊयात. तर याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, कांदा, टोमॅटो, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या टाकू शकता, मकासुद्धा टाकू शकता. तर इथे मी शिमला मिरची आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि गाजर किसून घेतलेला आहे. तुम्ही सर्व भाज्या एकत्र चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. चॉपरमुळे वेळ कमी लागतो आणि सर्व भाज्या एकदम एकसारख्या बारीक कटसुद्धा होतात. मटारसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर चला इथे मी शिमला मिरची, कांदा, गाजर सर्व रव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा भाजलेली जिरा पूड टाकली, 1 चमचाभर चिली फ्लेक्स टाकले. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा कापून टाकू शकता किंवा लाल मिरची टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आपल्याला खूप असं पातळ बॅटर बनवायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. सर्व इथे मिक्स झालं की लगेच गॅसवरती कढई तापण्यासाठी ठेवायची आहे. आता इथे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ऑरिगॅनो, पिझ्झा सीझनिंग ती सुद्धा टाकू शकता. तर चला मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. हळद टाकून मिक्स करून घेतलं. कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. आता या पिठामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. हळदी पावडर आणि सोडा असेल तर बॅटर बराच वेळेस लाल होत असतं, म्हणून हळद स्किप केली तरी चालेल. तर मी इथे सोडा वापरला. तुम्हाला अतिशय कुरकुरीत आणि कडक जर नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही सोडासुद्धा स्किप करू शकता. इतपत पातळ बॅटर बनवलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये चमचाभर तेल टाकलं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा तीळ टाकलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी आणि तीळ तेलामध्ये टाकायचे आहेत आणि तीळ चांगले तडतडले की नंतर आपण याच्यामध्ये बॅटर टाकणार आहोत. आता आपल्याला कितपत जाड किंवा कितपत पातळ बनवायचं आहे त्यानुसार बॅटर टाकायचं. तर बघा इथे मी 2 चमचे बॅटर टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 4 मिनिटांनी आपण झाकण काढणार आहोत आणि बघा एक साईड मस्त भाजलेली आहे आणि वरची साईड थोडीशी सुकलेली आहे आणि बॅटरसुद्धा चांगलं फुललेलं आहे. आता इथे मी पलटी केलं आणि पुन्हा 4 मिनटं लो फ्लेमवरती दुसरी साईडसुद्धा बेक करून घेतलेली आहे किंवा भाजून घेतलेली आहे. तुम्ही हाच नाश्ता तव्यावरती सुद्धा करू शकता. तर बघा सेम टू सेम याच पद्धतीने गुजराती जो हांडवो असतो ती सुद्धा रेसिपी केली जाते. तर चला दुसरी साईड सुद्धा इथे भाजून घेतलेली आहे. तुम्ही याला व्हेजिटेरियन रवा बन सुद्धा म्हणू शकता किंवा हांडवो सुद्धा म्हणू शकता. तर चला एवढ्या बॅटरमधून फक्त 2 बन तयार झालेले आहेत. थोडेसे पातळ आणि छोटे जर बनवले तर 4 आरामात यातून बन तयार होतील. तुम्ही इथे आवाज ऐकला असेल, अतिशय क्रिस्पी असे हे बन तयार होतात. याच्यामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा आरामात हे बन देऊ शकता. तर चला झटपट असे बन तयार झालेले आहेत. हिरवी चटणी, लाल चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर हे बन एन्जॉय करू शकता. मी इथे पालकची चटणी बनवून घेतलेली आहे. पालकच्या चटणीबरोबर हे बन खूप टेस्टी लागतात आणि दुसरा सुद्धा याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. तर चला ट्राय करून बघा रवा बन किंवा गुजराती हांडवो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.